राजस्थान प्रगती मंडळ ठाणे आणि अग्रवाटिका धाम ट्रस्ट यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गणपती उत्सवाच्या सातव्या दिवशी गौरी विसर्जनाच्या दिवशी गणपती मंडळ गणेश भक्तांच्या सेवेसाठी कोपरी खाडी, अष्टविनायक चौक तसंच रेतीबंदर येथे मोफत वडापाव, लिंबू सरबत आणि पाण्याची व्यवस्था करण्यात आली. श्री राकेश मोदी यांच्या पुढाकाराने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. काल दुपारी चार वाजल्यापासून भक्तांच्या आगमनापर्यंत ही व्यवस्था करण्यात आली होती. राजस्थान प्रगती मंडळ ठाणे, अग्रवाटिका धाम ट्रस्ट अष्टविनायक चौकात येणाऱ्या भाविकांना मोफत वडापाव, सरबत आणि पाणी वाटप करत होतं. या सेवेचा भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणामध्ये लाभ घेतला. राजस्थान प्रगती मंडळाचे अध्यक्ष राकेश मोदी, मंत्री वीरेंद्र रुंगठा, महेश गादिया, शिव भाऊवाला, सुधीर मस्करा, चंद्रकांत सराफ, ओमप्रकाश अग्रवाल, संजय चुरीवाल, ओमजी कारीवाल, वीरेंद्र रुंगटा, पवन पोद्दार, जितू शर्मा आणि इतर मान्यवर आणि कार्यकर्ते यावेळेस उपस्थित होते.
राजस्थान प्रगती मंडळ आणि अग्रवाटिका ट्रस्ट धाम ठाणेतर्फे गणेशोत्सव भक्तांसाठी गौरी विसर्जनच्या दिवशी आज आपण लिंबू सरबत आणि वडापाव वितरणचा कार्यक्रम ठेवलेला आहे. राजस्थान प्रगती मंडळ ही ठाण्यातली सगळ्यात जुनी, पन्नास वर्ष जुनी संस्था आहे आणि पन्नास वर्षापासून ही परंपरा आम्ही अ, गौरी विसर्जनाला आणि लास्टच्या अनंत चतुर्दशीला निंबू पाणी आणि वडापावची व्यवस्था प्रत्येक गणेश भक्तांसाठी ठेवतो.